मित्रांनो, आजच्या व्हिडिओचा पहिला प्रश्न आहे, रामायण आणि महाभारत यामध्ये किती वर्षाचे अंतर आहे? ए आठशे वर्ष, बी पाचशे वर्ष, सी सहाशे वर्ष, डी शंभर वर्ष. या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक डी शंभर वर्ष. पुढचा प्रश्न आहे, सूर्य एक काय आहे? ए ग्रह, बी तारा, सी वायू, डी वरील सर्व. या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक बी तारा. पुढचा प्रश्न बघा, भारतातील सर्वात लांब नदी कोणती आहे? A Yamuna, B Brahmaputra, C Ganga, D Kaveri. या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक सी गंगा नदी. पुढचा प्रश्न बघा, भारताच्या पहिल्या महिला राष्ट्रपती कोण आहेत? A Indira Gandhi, B Sucheta Kripalani, C Pratibha Patil, D Kalpana Chawla. या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक सी प्रतिभा पाटील. पुढचा प्रश्न आहे, भारतातील कोणत्या राज्यात वनक्षेत्र सर्वात कमी आहे? A Gujarat, B Rajasthan, C Maharashtra, D Madhya Pradesh. या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक बी राजस्थान. पुढचा प्रश्न बघा, पहिला भारतीय रंगीत चित्रपट कोणता आहे? A Raja Harishchandra, B Sita Vivah, C Kisan Kanya, D Sati Sulochana. या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक सी किसान कन्या. पुढचा प्रश्न बघा, जगातील कोणत्या देशात सर्वात जास्त पोस्ट ऑफिस आहेत? A Pakistan, B Bharat, C England, D America. या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक बी भारत देशात. पुढचा प्रश्न आहे, भारतातील सर्वात प्रदूषित शहर कोणते आहे? A Mumbai, B Bhopal, C Patna, D Delhi. या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक डी दिल्ली शहर. मित्रांनो, आपल्यासमोर पुढचा प्रश्न आहे, पंधरा ऑगस्टला प्रधानमंत्री कोठे झेंडावंदन करतात? A Qutub Minar, B Lal Qila, C India Gate, D Taj Mahal. या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक बी लाल किल्ला. पुढचा प्रश्न बघा, भारताचा राष्ट्रीय कलर कोणता आहे? ए पांढरा, बी हिरवा, सी भगवा, डी निळा.
या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक सी भगवा. पुढचा प्रश्न आहे, तंबाखूचे सर्वात जास्त उत्पादन कोठे होते? ए भारत, बी चीन, सी जपान, डी नेपाळ. या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक बी चीन देशात. पुढचा प्रश्न आहे, भारताचे सर्वात पहिले राज्य कोणते आहे? A Bihar, B Rajasthan, C Gujarat, D Karnataka. या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक ए बिहार. पुढचा प्रश्न बघा, कोणते फळ फ्रीजमध्ये ठेवले तर विष तयार होते? ए संत्री, बी टरबूज, सी आंबा, डी द्राक्षे. या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक बी टरबूज. पुढचा आणि शेवटचा प्रश्न बघा मित्रांनो, कोणत्या देशातील लोक सर्वात कमी आजारी पडतात? A America, B Thailand, C Japan, D Bharat. या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक ए अमेरिका. मित्रांनो, तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर लगेच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला नक्की लाईक करा, कारण अशाच प्रकारचे नवनवीन महत्त्वाचे व्हिडिओ तुमच्यापर्यंत सगळ्यात आधी पोहोचत राहतील. धन्यवाद. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.